shri swami समर्थ. ज्यांचे दक्षिण आणि पश्चिम नैऋत्य दिशेतील मुख्य प्रवेशद्वार आहे, हे जे प्रवेशद्वार आहे हे देतात हे मृत्यू समान कष्ट, अर्थात मनुष्य जगला काय आणि मेला काय, नाही म्हटलं तर या अवस्थेत ना जगू शकतो आणि नाही मरू शकतो. सर्वात आधी सांगायचं झालं तर अशा घरात राहणाऱ्या लोकांची दुर्गती ठरलेली असते. अशा घरात निवास करणाऱ्या लोकांना असे वाटत असते की घरात कोणी काळी जादू केली आहे. अशा घरात पैसा न थांबणे, कोणतेही काम वेळेत न होणे, सतत झगडे वादविवाद होणे, मानसिक आर्थिक हानी वाट्यास येणे, सतत ऑपरेशन होणे, हे सर्व अशा घरात निवास करणाऱ्यास पाहावे लागते. तर यावर उपाय असा आहे, असे द्वार असेल तर बंद करणे हा सर्वोत्तम उपाय आहे. अन्य कुठलाही उपाय यावर काम करत नाही. कोणाच्या सांगण्यावरून अन्य todage किंवा उपाय करू नयेत. असे द्वार बंद करणे व अन्य प्रवेशद्वाराचा वापर करणे हे अतिशय योग्य असेल. ram Krishna hari. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.